आज आपण स्टफ बटाटा करी बनवणार आहोत. बघा, आता आपण बटाटे शिलून घेतलेले आहेत आणि त्याला होल करून घेणार आहोत मधोमध. खूप चविष्ट अशी रेसिपी बनते ही. हा मधला भाग त्याचा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि तोही आपण भाजीमध्येच वापरणार आहोत. बघा, हे रेडी आहे आता आपले. असे एक एक करून आपण सगळ्या बटाट्याला होल करून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला मसाला आपला स्टफ करायचा आहे. यासाठी मसाला लागणार आहे शेंगदाणे, लसूण, तीळ, क कोथिंबीर, कढीपत्ता, लाल मिरची आणि सुकं खोबरं आणि कांदा भाजत घातलेला आहे. बघा, हे बटाटे व्यवस्थित पाण्यात डीप केले आणि नंतर मी त्याचे होल करून घेतलेले होते. परत एकदा दाखवते मी, अशा प्रकारे आपल्याला होल बनवायचे आहे. सर्व बटाट्यामध्ये आपल्याला असं होल करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण काढलेला जो मसाला आहे तो याच्यामध्ये आपल्याला स्टफ करता येईल आणि व्यवस्थित ते स्टफ होईल. या प्रकारे आपण करून घेणार आहोत सगळ्या याला. आता पॅन गरम झालेली आहे. आपण आता एक एक करून आपण मसाले भाजून घेणार आहोत. त्यामध्ये सुकं खोबरं तेल टाकून मी परतून घेणार आहे. त्यातच देठासहित दोन ते तीन लाल मिरची टाकलेली आहे. शेंगदाणे पण परतून घेतलेले आहे. एक एक करून सगळे जिन्नस आपल्याला परतून घ्यायचे आहे. बघा, आता तीळ पण घालून मी घेतलेले आहे आणि भाजलेला कांदा त्याची काळ काळी पाट काढून परत मी त्यामध्ये फ्राय करून घेणार आहे. बघा, आता सगळं कोथिंबीरीच्या देठासहित आपल्याला ते वाटण काढायचं आहे. इकडे गरम झालेलं आहे तेल, त्यात मोहरी आणि मीठ टाकून ठेवलेलं आहे मी. आणि आता बारीक झालेला जो मसाला आहे आपलं वाटण, ते आपण याच्यामध्ये स्टफ करणार आहोत बटाट्यामध्ये. बघा, अशा प्रकारे मस्त असं स्टफ करून ठेवायचं आहे आपल्याला. खूप चवीला छान लागते ही रेसिपी, तुम्ही नक्की ट्राय करा. नेहमी एकदा जर बनवलं तर नेहमी बनवत राहाल तुम्ही ही भाजी. आता मी हळद टाकून घेतलेली आहे आणि स्टफ केलेला जो मसाला भरून ठेवलेला हो बटाटा होता आपण तो व्यवस्थित असा त्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. आणि जो मधला मगज होता त्या बटाट्याचा तोही मी यातच ॲड केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही त्याला अजून थोडंसं बारीक करून पण टाकू शकता आणि असंही टाकलं तरी हरकत नाही, खूप चवीला छान लागतं. बघा, छान तेल सुटलेलं आहे. आता मी घरगुती एक मसाला टाकलेला आहे, साधाच मसाला आहे तो. धन जिरं पूड ॲड केलेली आहे मी त्या मसाल्यामध्ये. आणि बघा, आता व्यवस्थित त्याला परतून घेतलेला आहे आपण. आता झाकण झालं आहे, ते पाणी वगैरे घालून मी त्याची ग्रेव्ही बनवली होती आणि रेडी आहे आपला स्टफ बटाटा करी. ही भाताबरोबर, चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, खूप चविष्ट लागते.